पश्चिम विधानसभा मतदारसंघातील कर्तव्यदक्ष आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व अभिष्टचिंतन सोहळा जागृत भारत अभियानाचे प्रवर्तक व कर्मयोगी संन्यासी स्वामी कंठानंद महाराज यांच्या प्रेरणादायी व्याख्यान आणि प्रमुख उपस्थितीत श्री सिद्धी बँक्वेट हॉल, ITI Khutwad नगर येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कारही करण्यात आला. आमदार सीमाताई महेश हिरे यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
असतील, आपले नातेवाईक असतील, आपला समाज असेल, या सगळ्याची जाणीव सुद्धा ठेवली पाहिजे. आपण फक्त अभ्यास करतो, परंतु आपल्याला समाजात वावरताना आपल्याला जी मूल्य आहेत, आपल्यावर जी संस्कृती आहे, आपले जे संस्कार आहेत, हे सुद्धा आपले टिकले पाहिजे. याकरता प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना ही मूल्यसुद्धा जपली पाहिजे असं मला वाटतं. आज आपण बघतो की अनेक शाळा आज आपल्याकडे विविध विषयांवर मार्गदर्शन घेत असतात आणि चांगलं मार्गदर्शन मुलांचं करिअर ओळखून, त्या मुलाचा कोणत्या विषयात रस आहे हे ओळखून ते त्याला पुढे जाण्यासाठी मदत करतात. आज आपल्या महाराष्ट्र शासनाने कालच घोषणा केलेली आहे की मुलींना पुढचं शिक्षण हे मोफत मिळणार आहे आणि हे शिक्षण जुलैपासून मला वाटतं सुरू होणार आहे. आणि त्यामुळे आपला भाग हा कामगार वर्ग आहे, आपल्या भागातल्या मुला मुलींना ही खूप चांगली गोष्ट आहे की मुलींना शिक्षणात सवलत मिळाल्यानंतर मुलींचा जो पुढचा शिक्षण घेण्याचा जो पर्सेंटेज आहे, टक्का आहे, तो घसरतो, तो न घसरता नक्कीच मुली देखील ह्या अजूनही पुढे शिकतील आणि मोठ्या होतील याची मला खात्री आहे. खरं तर आज या मतदारसंघात काम करत असताना मला खूप आनंद होतो आहे, कारण गेल्या 10 वर्षात, म्हणजे हा गुणगौरव 10वा आहे. गेल्या 10 वर्षात आपण दरवर्षी 30 तारखेला या सोहळ्याचं आयोजन करत असतो आणि माझा सत्कार तर सगळे करतात वाढदिवस असल्यामुळे, पण माझ्या हातून गुणवंतांचा सत्कार व्हावा ही सगळ्यांची भावना असते आणि त्यामुळे आपण या कार्यक्रमाचं आयोजन करतो. मला विशेष आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही मुलं चांगल्या मार्क मिळवून त्यांचा आमच्या सगळ्यांच्या हाताने सत्कार होतो आहे. खरं तर या मतदारसंघात काम करत असताना गेल्या 10 वर्षापासून खूप अनेक प्रश्न, अनेक समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केलेले आहेत. आपला मतदारसंघ हा खूप मोठा आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की पूर्ण नाशिक शहरामध्ये सिडको आणि सातपूर हा सगळ्यात मोठा भाग आहे आणि सगळं काम कामगार वर्ग आहे, त्यामुळे आपण बघतो की मुलांची शाळा असेल तर ती मराठी मीडियम असेल किंवा इंग्लिश मीडियम असेल, इथे सुद्धा आपण फी किती आहे हा विचार करून आपण सर्वजण टाकत असतो. मोठमोठे डोनेशन देणं किंवा फी देणं हे आपल्या सगळ्यांना शक्य नसतं आणि त्यामुळे आपण सगळ्या मुलांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे.
यावेळी श्री स्वामी कंठानंद महाराज यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
वाहतं पाणी तुम्ही पिलेलं असाल बरेच लोक, पण आता तो काळ बदललेला आहे. बरेचसे जे चॅलेंजेस आहे, कॉम्प्लिकेशन्स आहे, ते कॉम्प्लिकेशन्स तुम्हाला सोडवावे लागतील. आणि माझा नंबर लाखो लोकांकडे उपलब्ध आहे. कोणताही विद्यार्थी, कोणतीही विद्यार्थिनी किंवा पालक असो, त्यांना जर असं काही वाटलं की स्वामी श्रीकंठानंदांना भेटल्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये प्रकाश येऊ शकतो, तर निसंकोचपणे भेटा. सीमाताईंकडे माझा नंबर आहे, रश्मीताईंकडे नंबर आहे, बऱ्याच लोकांकडे नंबर आहे अगदी. आणि माझा नंबर घेतल्यानंतर तुम्ही रस्त्यावरचा एखादा रिक्षेवाला असेल त्यालाही नंबर देऊ शकता. मला बरेच लोक विचारतात की स्वामीजी, तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे? मला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद बघणं हा माझ्या जीवनाचा उद्देश आहे. कारण की एक गोष्ट लक्षात आलेली आहे की भारतामधलं जे काही अमृत आहे ना, त्या अमृताचा लाभ विदेशातले लोक घेत आहेत आणि भारतातलेच लोक त्या अमृतापासून वंचित आहेत. ही दुर्दशा आहे आमच्या भारताची, कारण आम्ही खरा धर्म समजून घेतलेला नाही.
दरवर्षीप्रमाणे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील 10वी 12वी मध्ये गुणवंत झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव सोहळा पार पडला. भाजपा पदाधिकारी कैलास आहिरे आणि माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी आमदार सीमाताई महेश हिरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत विद्यार्थ्यांनाही भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
ताई साहेब, तुम्हाला या कैलास आहिरेंचा आशीर्वाद आहे, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ता, महिला, नगरसेवकांचा आशीर्वाद आहे. कोणी कितीही म्हणलं तरी 2024 साली तुम्ही या पश्चिम विधानसभा मतदारसंघात रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून येणार आहे. एवढंच नाही, आणि निवडून आल्यानंतर आपल्या नेत्यांना पण तुमची दखल घ्यावं लागणार आहे. कळकळीची विनंती करतोय कार्यकर्त्यांना, माझ्या माता भगिनी आणि जे 18 ते 20 वय गटातले जे विद्यार्थी ताईंच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. कोणी किती भूलथापा दिल्या त्यांच्या भूलथापाला बळी पडू नका. फक्त एकच लक्ष द्यावा, फक्त आणि फक्त सीमाताई यांच्यावरती प्रेम करा आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपण तुमचा सत्कार घेऊ त्यावेळेस सीमाताई 100% मंत्री राहतील असे मी आशीर्वाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
एक व्यक्ती म्हणून, आमचे जरी पक्ष वेगवेगळे असतील, एक व्यक्ती म्हणून त्यांचं काम या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये खूप चांगलं काम आहे. आणि आतापर्यंत आपण महाराष्ट्राचं चित्र बघितलं, जिल्ह्याचं चित्र बघितलं, पण महेश भाऊ आणि सीमाताई सुद्धा कुठल्याही ज्या त्या भागामध्ये जर कुठल्या पक्षाचा लोक वेगळ्या पक्षात दुसऱ्या पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल त्या प्रभागामध्ये आतापर्यंत मला वाटतं कधीही ढवळाढवळ केलेली नाहीये. म्हणून काही तुम्हाला सर्व पक्षाचे लोक, सर्व समाजाचे लोक तुमचा आदर करतात. खरं तर ताई मला मी शेवटपर्यंत कार्यक्रमाला थांबला असतो. मला सुद्धा राजाभाऊ ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस आहे आणि मला सुद्धा त्या वाढदिवसासाठी जायचं आहे.
यावेळी आमदार सीमाताई महेश हिरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सीमा पेटकर यांनी केले व आभार रश्मी हिरे यांनी मानले. या प्रसंगी आमदार राहुल ढिकले, रवीजी भुसारे, रवीजी अनासपुरे, लक्ष्मणजी सावजी, प्रशांत जाधव, सुनील बच्चाव, गिरीश पालवे, विजय साने, सुनील केदार, महेश हिरे, दिनकर पाटील, प्रदीप पेशकर, सुनील भाऊ बागुल, सुरेश अण्णा पाटील, रामहरी संभेराव, नगरसेविका अलका हिरे, छायाताई देवांग, पुष्पा आव्हाड, भाग्यश्री ढोमसे, प्रतिभा पवार, माधुरी बोलकर, वर्षा भालेराव, सुवर्णा मटाले, भगवान दोंदे, भगवान दोंदे, भागवत आरोटे, सलीम मामा शेख, अनिल मटाले, सोनाली ठाकरे, कल्पना पटोळे, अर्चना दिंडोरकर, अविनाश पाटील, भगवान काकड, रवी पाटील, राजेश दराडे, राकेश ढोमसे, वैभव महाले, अमित घुगे, विनय मोगल, अशोक पवार, महेंद्र शिंदे, कैलास आहिरे, महेंद्र पाटील, रोहन कानकाटे, यशवंत पवार, गौरव बोडके, रश्मी हिरे बेंडाळे, संजय राऊत, निलेश जोशी आदीसह विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन देवटे, नवीन नाशिक.